सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरा किंवा मुलगा घरात नेहमी चिडचिड करतात, नेहमी राग राग करतात. अगदी आपण काहीतरी सांगायला गेलो की आपल्या मनाविरुद्ध वागत असतात. आपला एकही शब्द न ऐकता फक्त चिडचिड किंवा राग राग करायचं एवढंच घरात असतं. आणि ह्या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या मनावर अतिशय वाईटरित्या होत असतो. शिवाय घरातली कामंसुद्धा असतात आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या डोक्यात असतात. ह्या सर्व गोष्टी आपल्या डोक्यात राहतात आणि आपल्या मनाचा अगदी नाही नाही त्या गोष्टी मनात येत असतात. त्यामुळे आपला मुलगा आणि आपला नवरा आपल्या हाताबाहेर किंवा आपल्या शब्दाबाहेर जाऊ नये असं प्रत्येकाला वाटत असतं. अगदी सर्वच गोष्टी नाही, परंतु काही गोष्टी आपल्या मनासारख्या व्हाव्या असं प्रत्येक महिलेला वाटत असतं. आणि ह्या अगदी साहजिक गोष्ट आहेत गोष्टी आहेत की ज्या आपल्या मनासारख्या व्हायलाच पाहिजे. आता बघा, काही मुलं जी असतात अगदी आई आपल्यापेक्षा मोठी आहे किंवा वडील आपल्यापेक्षा मोठे आहेत ह्याचा भान न ठेवता अगदी उलटसुलट बोलतात किंवा काही ना काहीतरी घरात रागराग चिडचिड करतात आणि घरातून निघून जातात. आपल्या आईवडिलांच्या शब्दाला किंमत नाही किंवा असंही होतं की आई काहीतरी अगदी चांगलं सांगायला गेली तरी पण वाईट लागतं. किंवा काही लोकांमध्ये असं असतं की नवरा बायको अगदी साधा जरी काहीतरी काही साधी गोष्ट जरी असेल आणि ती डिस्कस करायची असेल तरी नवरा खूप काही चिडचिड करतो, राग राग करतो. बायकोचा एकही शब्द ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. अशा वेळेला बायकोने किंवा आईने काय करावं? आजचा उपाय अगदी त्याच महिलेसाठी ज्यांच्या घरात ह्या सर्व गोष्टी होत असतात. ह्या सर्व गोष्टी अगदी नक्कीच दूर करणार आहेत, कारण ह्या उपायामध्ये आपण महादेवांची मदत घेणार आहोत. महादेवांची कृपा आपल्यावर होणार आहे. फक्त एक गोष्ट आपण महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचे. तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक वस्तू आपण ज्या वेळेला घेऊन जातो, शिवपिंडीवर अर्पण करतो, ती वस्तू अभिमंत्रित झालेली असते आणि त्याच्यावर भगवान श्री शंकरांचा आशीर्वाद असतो आणि ती वस्तू आपल्याला आपल्या घरात आणल्याच्या नंतर का बरं आशीर्वाद मिळणार नाही? त्यामुळे आजचा व्हिडिओ व्यवस्थित ऐका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. काय करायचं आहे सांगते का? कुठल्याही दिवशी आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे, परंतु सोबत आपल्या घरातलं पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे. म्हणजे तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे. अगदी चिमूटभर घेतले तरी चालेल किंवा चिमटा चमचा भरून घेतले तरीही चालेल, परंतु काळे तीळ अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या दोन्ही गोष्टी घेऊन आपल्याला शिवालयात म्हणजे शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात हे तीळ अर्पण करायचे आहेत आणि वरून आपल्याला अभिषेक करायचा आहे, म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे, हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना कुठल्या नावाने जल अर्पण करायचं अगदी व्यवस्थित ऐका. शंभेश्वर, शंभेश्वर ह्या नावाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता ह्याच्यावर जे तीळ आपण शिवपिंडीवर अर्पण केलेत हे खाली पडू नये ह्याची काळजी घ्या. अगदी व्यवस्थितरित्या अभिषेक करा.
त्यानंतर शंभेश्वर महाराज, शंभेश्वर अगदी व्यवस्थित ऐका आणि प्रार्थना करायची आहे की हे जे तीळ अर्पण केले आहेत हे औषध स्वरूपात ह्याच्यातले तीळ मी काही घेऊन जाते, कारण माझ्या घरात जे काही वादविवाद चाललेले आहेत हे वादविवाद दूर हो होण्यासाठी किंवा राग राग करणारे हे दोन व्यक्ती आहेत किंवा एक व्यक्ती आहे ती दूर होण्यासाठी, राग राग दूर होण्यासाठी हे औषध स्वरूपात मी माझ्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याला खाऊ घालणार आहे. त्यामुळे तुमचा आशीर्वाद कायम आमच्या कुटुंबावर असू द्या अशी प्रार्थना तुम्हाला जशी तशी असेल तशी प्रार्थना शंभेश्वरांना करायची आणि तिथून निघून यायचं चिमूटभर तीळ घेऊन आणि आपल्या पतीच्या किंवा मुलांच्या जेवणात ते घालायचे, त्यांच्या पोटात जातील त्यावेळेला त्यांचा राग राग किंवा चिडचिडपणा जो आहे तो दूर होईल आणि तुमच्याशी व्यवस्थितपणे बोलतील. तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून तुमच्या मनासारखं वागण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे ज्याने तुमचा मुलगा आणि तुमची तुमचा नवरा तुमच्या तुमच्या अधीन राहतील, म्हणजे तुमच्या मनासारखे वागतील. अगदी नक्कीच करून पहा हा उपाय. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.